हॅलो, मी राजश्री. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. माझी सकाळची सुरुवात होते गरम, आरोग्यदायी आणि ताजेतवाने करणाऱ्या ग्रीन टीसोबत. आज रविवार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी कुरकुरीत dosa, स्वादिष्ट नारळाची चटणी आणि चविष्ट पिवळा बटाटा कसा बनवायचा. सर्वात आधी पिवळा बटाटा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघू. बारीक कापलेले एक टोमॅटो, 2 बारीक कापलेले कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची. आणि इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून छोटे तुकडे करून घेतलेत. गॅस ऑन करायचा आहे आणि त्यावर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली की टाकायचे जिरे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये टाकायचा बारीक कापलेला कांदा, कढीपत्ता आणि मिरची. कांदा, कढीपत्ता आणि मिरची आपल्याला सोबतच परतून घ्यायची. कांदा आणि मिरची चांगली भाजली की आपल्याला त्यात टाकायची 1 चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर. आता हे टाकलेले मसाले चांगले परतून घ्यायचे 1 ते 2 मिनिटं. मसाले परतून झाले की त्यात टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडेल. एका मिनिटानंतर आपला टोमॅटो चांगला मऊ झालाय. आता त्यामध्ये टाकायचा आहे हा कापलेला बटाटा. बटाटा मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला सगळीकडे लागला जाईल. सगळ्यात शेवटी आपल्याला बटाट्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने पिवळा बटाटा तयार झालेला आहे.
त्यानंतर मी बनवणार आहे खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं वापरणार आहे. ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. खोबऱ्याच्या तुकड्यांबरोबर 1 ते 2 मिरची पण टाकून आपल्याला त्यासोबत मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी चटणी बनवण्यासाठी ओल्या नारळाची एकदम स्मूथ पेस्ट करून घेतली. चटणीला तडका देण्यासाठी मी इथे घेतले 2 बेडगी मिरची आणि भरपूर असा कढीपत्ता. सर्वात आधी गॅस ऑन करायचा आहे आणि त्यावरती एक छोटं पातेलं ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यात 1 चमचा तेल ओतायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मी त्यात लसणाचे बारीक कापलेले तुकडे टाकणार आहे. त्यानंतर लगेच कढीपत्ता टाकणार आहे. फोडणी चांगली भाजली की त्यात टाकायची चिमूटभर हळद, अर्धा चमचा धने पावडर. फोडणीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि त्याच्यात टाकायचे आपण ही नारळाची पेस्ट केली होती ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला चटणीचा ज्याप्रमाणे थिकनेस हवा आहे त्याप्रमाणे पाणी ओतायचे. त्यानंतर चटणीमध्ये आपल्याला अर्धा चमचा बेसन टाकायचे, जेणेकरून चटणीला व्यवस्थित थिकनेसपणा येईल. बेसनचं पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून गुठळे होणार नाहीत. आता एक 5 मिनिटं चटणीवरती झाकण ठेवून चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची. चटणी शिजवल्यामुळे चोथ्यासारखी लागत नाही खाताना. आता चटणीसाठी तडका बनवून घेऊ. त्यासाठी 1 चमचा तेल. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली फुलली की जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि सगळ्यात शेवटी बेडगी मिरची टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे तडका तयार झाला आहे. आपण तो चटणीवरती टाकून घेऊ आणि चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. आपली डोशाबरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. आता सगळ्यात शेवटी मी डोसे बनवण्यासाठी घेणार आहे.
तवा गरम झाला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. डोशाचं बॅटर तव्यामध्ये सोडण्यासाठी मी इथे पळीचा वापर करणार आहे. 2 पळ्या बॅटर तव्यावरती घालून सर्कलमध्ये फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने एका डायरेक्शनमध्ये हलक्या हाताने फिरवून घ्यायचे गोल गोल. जेव्हा आपण बॅटर तव्यामध्ये सोडत असतो त्यावेळेस गॅस मंद ठेवायचा आहे आणि बॅटर सोडून झाल्यानंतर मग गॅस फुल करायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर डोश्याच्या कडा हलक्या हाताने मोकळ्या करून घ्यायचे. कडा सुकल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल कडेने फिरवून घ्यायचे, जेणेकरून dosa जास्त कोरडा होणार नाही. तुम्ही बघू शकता आपला dosa खाली अजिबात चिटकलेला नाही. जर का तुम्हाला डोश्याचं बॅटर कसं बनवायचं याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. dosa पलटी करायचा आहे, सगळीकडून व्यवस्थित भाजला गेला आहे का तो बघायचा आहे. तुम्ही बघू शकता dosa हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजला गेला आहे. आता आपण dosa एका जाळीवरती काढून घेऊ. आता एक एक करून सगळे डोसे बनवून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपला संडे स्पेशल नाश्ता तयार आहे. तयार आहे आपला घरगुती स्वादिष्ट कुरकुरीत dosa. त्यानंतर डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची पिवळी भाजी आणि ओल्या नारळाची स्वादिष्ट अशी चटणी.